नमस्कार, मी प्रशांत चुयेकर. आपण पंचगंगा नदी या ठिकाणी आहोत. कालपर्यंत राजाराम पुला येथील 38 फुटापर्यंत पाण्याची उंची गेली होती. आज 46 फुटापेक्षा जास्त धोक्याचा इशारासुद्धा पलटून या ठिकाणी पाण्याची पातळी गेलेली आहे. धोक्याचा इशारा 44 इतका असून 46 फूट इतकं पाणी या ठिकाणी आलेलं आहे. Kolhapur आत अनेक ठिकाणी ओढ्याच्या ठिकाणी अनेकाच्या घरात पाणी घुसलेलं आहे. Kolhapur आतील मुसळधार पावसामुळे 115पेक्षा अधिक बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. अनेक वाहतुकीचे रस्ते बंद झालेले आहेत. पंचगंगा नदी येथील शिवाजी पूल या ठिकाणी सतर्कतेचा इशारा दिला असून स्थलांतरित लोक आहेत त्यांच्यासाठी KMTची बससुद्धा सुविधा केलेल्या आहेत. Kolhapur आत लक्ष्मीपुरी जयंती नाला या परिसरात पाणी मोठ्या प्रमाणात तुंबले असल्याकारणाने या परिसरातील व्यापाऱ्यांनी अक्षरशः दुकानं बंद केलेले आहेत. मुसळधार पावसामुळे सुद्धा व्यापार अनेकांना करता येत नाही. नुकतंच कोल्हापूरकरांनी कोरोनापासून यांची सुटका झाली होती. कोरोनाची रुग्णसंख्या कमी झाली होती. कोरोनाच्या काळात अनेक व्यापाऱ्यांनी दुकानं बंद केली होती, त्यामुळे प्रचंड नुकसानीला तोंड द्यावं लागलं. कोरोनाच्या संकटानंतर सध्या महापुराच्या संकटाला सुद्धा कोल्हापूरकरांना तोंड द्यावं लागत आहे. यामुळे Kolhapur आचे व्यापारी चिंतेत आहेत. इतकेच नाही तर बऱ्याच ठिकाणी राधानगरी तालुक्यात या ठिकाणी कोनोलीपैकी या गावात रात्री उत्खनन झाल्याने एक दोन घरं मातीत गेलेले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी 2 लोक व 5 जनावरे हे अक्षरशः चिरडले आहेत. त्यांना आज दिवसभर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा या महापुराचा तडाखा Kolhapur ला बसणार आहे. प्रशांत चुयेकर, Kolhapur.